फोटो घ्यायचा असला ना, जळेलचा फोटो त्या साईडने येईन पाहता. कोण कोण आलं होतं?
हे मीटर आहे.
इथं झालं ना ते का?
तिकडे नका जाऊ बरं का आता. मागं नका जाऊ.
नाही.
हे पडायचे मागे ये.
या इथून पाहणीच ते वाकण भाऊ.
शॉर्ट सर्किटचं इतकं कसं काय झालं?
ते ते बासन आणि ते सगळे
लाकडाचे काय पुरे चाबा.
इथं कडीला बासन आहे पुरे.
सांगा तुम्ही.
मला माझ्या भावा आहे ना 2.5 लाख रुपये दिले ते. हे घरात आलो तुम्ही जुन्या घरात, तर मग मी मग धकत होता, तर मग मी ते 2.5 लाखाच्या चिजा करून घेतल्या बसता आणि या इथं कपाटामध्ये चिजा ठेवून दिल्या.
हं, हं.
आणि आमची ईर मंजूर झाली, मी 3.5 लाख रुपये या पेटीत ठेवले होते कॅश आणून शेण पाहुणे ऐकून. ते म्हणलं बाबा आपलं हिरीचं काम झालं, मग आपण नंतर चिजा बिजा हे करू. आणि ते पैसे बी जळून गेले माझ्या पेटीत. आणि इथं बी सगळे कपडे होते, इथं बी वस्ता होते, ते अंगावरचे कपडे राहिले मग.
कपडे फक्त अंगावरचे कपडे राहिले.
आणि आम्हाला काही हानी नाही झाली. मग पोरगं पोरगी आम्ही घरचे माणसं चांगले. इथं LED होती मोठा, हे होम थिएटर होतं, मागं फ्रीज, कूलर, फॅन, हे एक फॅन होता इथं मागं फॅन. मी म्हणतो असं काहीच राहिलं नाही आम्हाला, सगळं अंधार झालं लगेच.
दाणे दाणे बी होते.
इथं दाणे बी होते सगळे, ते बाहेर बी दाणे होते.
ही जी घटना घडली त्यावेळेस तुम्ही कुठं गेलेले होते?
आम्ही इथं शेलूदपाटीवर लग्नासाठी गेलतो. मला अर्धा तास झाला तर अशी आग धरली तर बुजाचंच काम नाही.
बरं. घरात लेकरं बाळं कोण नव्हते ना?
नाही, कोण नव्हतं, आम्हाला काहीच नाही हानी झाली, फक्त आमचे नुकसान नाही झाली.
बरं. तर ही जे नुकसान झाली तर नेमकं वायर कटेल होतं का काही?
काहीतरी वायरच कटेल होतं, कारण की ते आपण लाईन फिटिंग करेल नव्हती, जुनं घर होतं, तर त्याच्यामुळं ते काहीतरी वायरचे हे झालं
हां.
मीटर, हे मीटर आहे सर, याच्यातून टच झालं काय ते नाही सांगते.
ना सगळे. हे मीटर बी जळून गेलं. मी म्हणतो ना काहीच नाही राहिलं लगे.
बरं.
मीटर मग.
रात्री किती वाजता घडली ही घटना?
7:30 वाजता समजा, 7:30 ते 7:45 समजा.
7:30 वाजता. तर सरासरी तुमचं आता किती म्हणजे नुकसान जे झालं ते तर भरून निघणं मुश्किल आहे.
मग जर घराचं कपडे दान दागिने सगळे पैसे जर म्हणलं तर 12-13 लाख रुपयाचे माझे नुकसान होईल आज.
बरं. काही धान्य वगैरे होतं का काय?
हा, धान्य बी होते, बाजरी होती, गहू होतं, ते आपल्या सुगरच्या गोण्या आणले होते मी गाईसाठी.
हो का?
काहीच नाही राहिलं. मी म्हणतो इतकं अंधार झालं, मला चहा प्यायला सुद्धा कपनी राहिली, इतका अवघड झालं.
बरं.
हे माग पुरे महिना आता हे आपल्याला हे इथं भितपाडा येईल, माग पुरे बासनं जळून गेले.
तर
फ्रीज होतं, कपाट होतं, पलंग होतं, सोफा सेट होतं, आता काहीच नाही राहिलं लगे. आणि नुसते अंगाचे कपडे राहिले ना.
तुम्ही प्रशासनाला काय सांगणार आहे की बाबा ही जी घटना घडली?
आम्हाला काहीतरी सरकारनं आम्हाला मदत करायला पाहिजे भाऊ गरीबाला.
बरं.
काहीच नाही राहिलं नाही.
लामकाना वाडी ह्या गावामध्ये काल एक चिंताजनक घटना घडली आणि ती घटना म्हणजे अतिशय मनाला वेदना देणारी होती. सायंकाळच्या वेळी ह्या गावातील व्यक्ती जे उभा आहे समोर, त्यांच्या म्हणजे आज शेलूद पाटीवर एक लग्न सोहळा असल्यामुळे त्या ठिकाणी ते गेले होते आणि घरामधील जुनी लाईट फिटिंग होती आणि त्याचं सर्किट झालं आणि त्या कारणानं या घराची पूर्ण राख रांगोळी झालेली. म्हणजे त्यांनी सांगितलं की मी विहिरीसाठी म्हणजे रोजगार हमीच्या माध्यमातून त्यांना विहीर मंजूर झाली होती आणि विहीर खोदण्यासाठी त्यांनी सरपंचांना सांगितलं होतं.
सरपंच साहेबांना सांगितलं की तुम्ही तयारी करा.
आता सरपंचही या ठिकाणी आहे आणि 3.5 लाख रुपये त्यांनी जमा करून ठेवले होते.
आहे.
तसेच दागदागिने आणि खाण्यापिण्याचं धान्य, कपडे लत्ते आणि इतर साहित्य, फ्रीज असेल, LED असेल, या सर्व वस्तू त्यांच्या जळून खाक झालेल्या आहे.
कपडे मला लग्नात सगळं बारदाने गेलो होतं, काहीच राहिले नाही, बासन भांडे सर्व.
म्हणजे हे पूर्ण 10 ते 12 लाखाचं नुकसान झालेलं आहे. तर त्यांची एकच मागणी की प्रशासनाला तातडीने याची दखल घेऊन पंचनामा करून होईल ती मदत करावा अशी मागणी आहे. तर आम्ही प्रशासनाला एकच सांगू इच्छितो की कोणत्याही ठिकाणी अशा घटना घडत असेल तर तातडीने त्या व्यक्तीला धीर देण्याचं काम आपण करावा आणि त्याला मदत करावा, कारण पूर्ण संसार आता उद्ध्वस्त झालेला आहे, ते रस्त्यावर आलेले आहे. तर प्रशासनाला मी एवढीच विनंती करू, गावच्या वतीने करू आणि आमच्या आपले यश आपले ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व तसेच स्मार्ट गोदावरीच्या चॅनलच्या माध्यमातून, तर तुम्ही धीर धरा, काही एवढं चिंता करू नका. प्रशासनाला आपण नक्कीच याची दाद मागू आणि काहीतरी तुमच्यासाठी आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू.
काहीतरी आम्हाला सरकारनं मदत.
तुमचं नाव काय?
माधव जादू शेंग गोमलाडू.
गोमलाडू.
हा.
शेती वगैरे काही आहे का?
शेती आहे, पण थोडी आहे शेती बी.
असं आहे का?
हा.
तर सगळं तुमचं हातावरचंच आहे?
हा हो. मी म्हणतो काहीच नाही राहिला असं मला लगेच नगदी बाहेर झोपायला सुद्धा काही नाही आणि अंगावरचे कपडे राहिले फक्त आणि आम्ही वाचलो बाबा.
बरं, चालेल. हे आता सांगायचं म्हणजे या ठिकाणी पूर्ण अक्षरशः पैशाची राख रांगोळी झालेली.
त्याच्यात पैसे होते पेटीत.
खरंच किती चिंताजनक गोष्ट आहे.
आणि या इथं कपाटामध्ये वस्ता होते आमच्या सगळं.
आणि सोनं चांदीच्या काही वस्ता कपाट होतं म्हणते ते, तर त्या ठिकाणी पूर्ण जळून खाक झालेले आहे. तर प्रशासनाला तिकडे जाऊ नका, पूर्ण संसारिक आणि
बासन भांडे सगळे जळून गेले.
हे बघा ते भांडे दिसत आहे, म्हणजे या भांड्याची पूर्ण राख रांगोळी झालेली आहे. आणि
काहीच नाही राहिलं.
फ्रीजचं ते कॉम्प्रेसर आहे, म्हणजे या ठिकाणी अतिशय घटना घडली, पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे.
इकडं पहा भाऊ. काहीच नाही राहिलं, पुरे बासन जळून गेले नाही, काहीच नाही राहिलं.
तर याच्यासाठी प्रशासनाने तातडीने याची दखल घेऊन मदत करावं.
मला नगदी बासन पाहा नाही.
बाजूला ते इधर हे भीतीच्या जळून.
हा, हे डब्यामध्ये काहीच नाही राहिलं. मला म्हणतो मी खायला आज मोताज होईल, काहीच नाही राहिलं. ती रात्री टाकली ती.